आता माय बाई काय करावं काय समजत नाही बाई या राहुलचं मला काही समजत नाही. याच्या काही चाल चालन काही मला बरोबर दिसत नाही बाप्पा. हां काय करावं काही समजून नाही राहिलं मला तर. किती समजून सांगावं या पोराले, किती समजून सांगा, ऐकतच नाही ना, ऐकतच नाही. बरोबर म्हणते त्याचा बाप. हां लहानपणी जर दोन रायपटा दिला असता ना म्हणते त्याला, आता शिदा असता तो. हां ऐकलं असतं त्यानं माया. मला वाटलं माय कोणता एक पोरगा आहे आणि काय मारावं माय बाई, काय बोलावं त्याले. हां पण गलत होती मी, गलत होती. जर लहानपणीच दोन रायपटा दिले असता ना तर आता असा नसता तो. हां आता ऐकलं असतं त्यानं मायाला, ऐकलं असतं. लहानपणापासून लाड केला ना म्हणून या लाडाना वाया गेला. हां लय वाया गेला. आता माय बाई हे सोनू का एवढी नाराज आहे? हां कोणा बोलू राहिली होती आतापर्यंत, काऊन एवढी नाराज आहे, काय झालं हिला? सोनू बाई सोनू
अं, काय म्हणून राहिले आता?
मी काय नाही म्हणून राहिली वा, इकडे ये बरं माझं.
अं, काय आता काय म्हणून राहिल्या?
बाई तू काऊन एवढी नाराज आहे, त्याच्यावर काऊन एवढी बारा वाजले, काय झालं? कोणा संग बोलू राहिली तू? हां बाहेर बोलू राहिली होती ना, कोणासोबत बोलत होती?
काही नाही आता, कोण नव्हतं, सरिता होती, सरिता संग बोलून राहिली होती.
हां काय म्हणून राहिली ती सरी ती?
काही नाही, बड्डे आहे म्हणे मा पोराचा संध्याकाळी, तर बड्डेला येसान म्हणे.
मग बड्डेला बोलवला तर त्याच्यात काय एवढं नाराज व्हावं लागते? हां तू इच्छा नसेल तर नको जाशील, काय त्याच्यात नाही, मी चालली जाईन कृष्णाला घेऊन.
नाही नाही आता त्या गोष्टीसाठी नाराज नाही मी, ते गोष्ट नाही आहे. मग कोणती गोष्ट आहे माय बाई, काय झालं, कोणती गोष्ट आहे सांग ना. आता तुम्हाला माहीत आहे ना माई बहीण उरलती म्हणून आज. हो हो तुझी बहीण येत होती ना आज, ते विचारच राहिलं किती वाजता येते तर कधी येत आहे. काय जुनं पप्पा आता कधी येते तर, आता राहुलजी जाणार होते तिला आणायला. मग काय झालं, राहुल नाही चालला का आणायला? तुझ्या बहिणीला नाही जात का आणायला तो? काय जुनं पप्पा त्या निघाले होते, तयारी गियारी केली होती, सर्व झालं. आणि टायमावर टेलिफोन आला म्हणे माझ्या साईडचा साहेबाचा फोन आहे म्हणे, मला बोलवलं म्हणे, अर्जंट बोलवलं म्हणे. आणि म्हणलं बाई, आणि चालले गेले कुणू कुणू निघून. मी म्हटलं बाप्पा अं, रोहिणीला आणायचं आहे म्हणून, तर ते म्हणे की उद्या जाईन म्हणे, उद्या जाईन म्हणे आणायला, मला आज लय अर्जंट काम आलं म्हणे. आणि चालले गेले बाप्पा ते. राहिलं मा बहिणीला आणायचं आणि तिकडे चालले गेले ते. अर्जंट काम आहे म्हणे, साहेबांना आताच बोलवलं म्हणे, आताच बोलवलं म्हणे, फोन आला आणि चालले गेले लगे. मग मग आता म्हणू तर काय म्हणू मी, मग म्हणीन तर मग माय तोंड दिसते, मग होते भांडण. हां मग तुम्ही म्हणसान मा पोराला किती बोलते माई सून, किती बोलते माई सून, कधी भांडणं करत राहते, कधी भांडणं करत राहते. पण हे गुण दिसते का त्या माणसाच्या अंगचे, हे गुण दिसते का? मी बोलतो तर माझे तोंड दिसते, पण या माणसाच्या अंगचे गुण नाही दिसत ना. हां गुण नाही दिसत. नवरा जर चांगल्यानं राहिला, हिशोबशीर राहिला तर बायको कायले बोलते, कायले बोलते बायको? हां हे असे गुण करतात ना म्हणून बोला लागते. मग ऐकणाऱ्याला वाटते की बायको किती बोलते, किती बोलते. हां पण हे नवऱ्याच्या अंगचे असे गुण दिसतात का लोकायले, दिसतात का? आता तुम्हीच म्हणसाल की मा पोराला किती बोलते माईसून, मा पोराला किती बोलते माईसून. पानं कसे करतात तर टायमावर ऐन टायमावर म्हणतात, तयारी गियारी केली नाही ना, आणि फोन आला तर निघून चालले गेले. राहिलं मा बहिणीला आणायचं, ते तयारी गियारी करून बसली असेल बिचारी, बॅग गिग भरून तिचीवाली. नाही हो माय सोनू, मी काही म्हणत नाही हो माय तुले, तू बोल त्याले. हां मी काही म्हणत नाही तुले, मला माहीत आहे ना, माहीत आहे ना मा पोरगा कोणता ढंगऱ्याचा आहे तर कसे ढंगरे करू राहिला मला माहीत आहे ना, मा पोरगा कोणत्या रंगाचा आहे तर मला सर माहीत असल्यावर मी तुला कायले बोलीन हो बाई, कायले बोलीन, मला माहीत आहे ना तू किती सहन करू राहिली, माझ्या डोळ्यासमोर आहे बाई ना सर, डोळ्यासमोर आहे. हां कुठंच जाणे लागत पायाले, घरीच दिसू राहिलं ना मला, मी कायले बोलीन हो माय तुले, मी नाही बोलत बाई, मी नाही बोलत. हां तू बोलत जाय त्याले, बोलत जाय, तो त्याच रंगाचा आहे. हां ऐकत नाही तर काय करा. आता मदतनी किती मोठं कांड केलं होतं त्यानं, किती मोठं कांड केलं होतं. एखादी दुसरी बायको असती तर सोडून चालली गेली असती, पण तू तरी राहिली बाई ना त्याच्याजवळ. हां तू तरी राहिली आणि तुला माफ बी केलं बाई ना त्याले. हां दुसरी एखादी बायको असती तर राहिली नसती म्हटलं, चालली गेली असती म्हटलं असतं मी नाही राहत ताजवळ, मा मायबापाच्या घरी लय प्रॉपर्टी आहे, राहतो मी तिथं. पण बाई ना तू राहिली त्याच्याजवळ, त्याला माफ केलं तू ना.
आता मग पोराच्या तोंडाच्या इकडे पाहून मी त्या माणसाला माफ केलं. खरं सांगू का, मग पोराच्या तोंडाच्या इकडे पाहून, नाही तर मला राहायची बिलकुल इच्छा नव्हती. हो ना माय, माहीत आहे ना मला, माहीत आहे ना, काही काही सांगायची गरज नाही, सरच माहीत आहे मला. पा बरं ऐकतात का ते, थोडंसं बी ऐकतात का माया? हं? ऐकतात का पा तुम्ही? नाही ऐकत ना बाई, ना नाही ऐकत तो. मी तोच विचार करत होती की याचं काय करायचं म्हणून, काय करायचं तोच विचार करत होती, त्याच टेन्शनमध्ये होती मी. मला माहीत नाही, माझ्यासमोर गेला तो, मला वाटलं त्या बहिणीला आणायला चालला का, हां रोहिणीला आणायला चालला का, म्हणून मी त्याला काही म्हटलं नाही. हां मला सांगते तसंही तू हां की हा साईडवर चालला, कोणा साहेबाचा फोन आला काय आला, हां मग मी ना पाहिलं असतं त्याला, तो असता मी असती, हं? त्याला मी सांगितलं असतं. मग मला वाटलं की त्या बहिणीला आणायला चालला का तो, म्हणून मी त्याला काही नाही म्हटलं, बाई जाऊ दिलं चालला तर. मला काय माहीत त्या बहिणीला आणायला नाही चालला आणि दुसरा तिथं कुकडे चालला म्हणून. नाही आता ते गेले नाही, चालले होते बरं, चांगले चालले होते, तयारी गियारी केली होती, हं, मस्त चाललेही होते. ऐन टायमावर फोन येऊन गेला, कोणाचा फोन आला आणि कोणाचा नाही देव जाणे. म्हणे साहेबाचा फोन आला म्हणे साईडवरून म्हणे. याचं साईड बिझनेस पास लागते आता थोडं, हं? ध्यान द्यायला लागते याच्यावर. त्याच्यासाठीच तर माझ्या बहिणीला बोलू राहिली मी, त्याच्यासाठी माझ्या बहिणीला बोलू राहिली होती रोहिणीला. हं? त्याला हुशार आहे ना, लय हुशार आहे ते, म्हणून तिला बोलवू राहिली होती मी.
बरं केलं बाई सोनू तुला, बरं केलं त्या बहिणीला बोलवलं तू ना, चांगलं काम केलं. याचं बी काही ना काही बजेट बसावं लागते राहुलचा, काही ना काही बजेट बसावं लागते. लय वाया चालला तो, लय वाया चालला.
हो ना, त्या आपण करावं तर काय करावं? हां, आपला जो काही सबूत नाही ना, एकदम आपण त्या माणसाला म्हणू नाही शकत ना. एकदम म्हणून तर म्हणे का मारू शक करता का तुम्ही? हां, असं म्हणतील ना ते.
हो, सबूत पाहिजे त्याच्या खिलाफमध्ये, सबूत पाहिजे. तो करू काय राहिला नेमकं आपल्याला हे माहीत पाहिजे.
तेच म्हटलं मी ना, अं, ते खरोखरमध्ये कोणता बिझनेस करत असतील आणि आपण त्याच्यावर शक करू तर मग ते काय म्हणतील, हां मी चांगलं काम मी चांगलं काम करू आलो, असं करू आलो, तसं करू आलो, तुम्हाला शक करू आले. हं? नाही बिघडायचा तर माणूस बिघडून जाईल हां शक केल्यानं. म्हणून मी काही म्हणत नाही बाप्पा, जोपर्यंत आपल्या हातात सबूत येत नाही तोपर्यंत आपण त्याला काही म्हणू नाही शकत ना. हं? कसं म्हणू नाही शकत.
नाही नाही, तू बरोबर बोल राहिली. तू तू त्या बहिणीला बोलवून घे, बोलवून घे तिले, मग पाहू आपण.
बाबा आज येणार होती ते, पण आता ते कायची येते, हं? कायची येते आता ते. आता ते हे चालले गेले, तिला कोण आणून सोडीन? बाबाई घरी नाही आहे, दादा लोक ड्युटीवर जातात, मोठा दादा आहे तो वावराच्या कामात लागेला, तिला आणून आणायला कोणी आहे नाही ना घरी. हां, कोण आणून सोडीन तिले? हं बरं उद्या जातो म्हणते तो आणायला, जाऊ दे तिले, त्याले उद्या जाऊ दे तिला आणायला.
फोन केला होता तुला रोहिणीले? हां, नाही तर बिचारी तिकडे वाटच पाहत बसन. हां, आता येईन माया भाऊजी, मग येईन माया भाऊजी, मला घ्यायला येतीन घ्यायला येतीन, भाऊजी काही घ्यायला जातीनच नाही, तर ते वाटच पाहत राहीन बिचारी. फोन तर करते तिले.
मी फोन करणारच होती तर तेवढ्यात नाही ते बाई येऊन गेली बड्डेचं सांगायला, तर बोलून गेली, तिच्यासंग बोलतच बसली. बरं बरं आता फोन लाव, फोन लाव आता बहिणीला फोन लाव, सांग उद्या येतील म्हणा भाऊजी, उद्या येतील म्हणा तुला घ्यायला, सांगून दे तिला. हं, बरं बरं आता करतो फोन. नाही बाई काय करावं काय नाही काही समजत नाही बापा या पोराचं. हां काय करू काही समजत नाही बापा.
जाऊ दे, ते तरी बरं. हां, सोनू तिच्या बहिणीला बोलवत आहे ते तरी बरं झालं, हुशार आहे ते पोरगी.
का हो रोहिणी, तुम्हाला तर घ्यायला येऊ राहिले ना भाऊ, राहुल भाऊ येऊ राहिले ना तुम्हाला घ्यायला, अजून आले काऊन नाही? तुम्ही ना बरोबर ऐकलं होतं का, राहुल भाऊ खरं येणार होते का तुम्हाला घ्यायला? हो ना वहिनी, अं, बाई म्हणे ना बापू येतील म्हणे घ्यायला, मग आले काऊन नाही तर अजून, काऊन नाही आले काय माहीत बा, काऊन नाही आले तर अजून, पाण्याच्या नाही आले का काय तर. फोन लावा बरं बाईले, कधी येते विचारा. हो बरोबर बोल राहिले तुम्ही, फोन करतो मी, थांबा. टिलक टलक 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 टलक. अरे बाईचाच फोन आहे, आता बाईले फोन लावतो म्हटलं तर बाईचाच फोन आला. उचला, कधी येते दादा विचारा. हो हो विचारतो.
हॅलो बाई, तू म्हणे ना बाप्पू येते म्हणे घ्यायला, बाप्पू तर अजून आले नाही, निघाले का तिथून? बाप्पू निघाले का घरून? नाही वा, नाही निघाले ते. निघालेच नाही का अजून? किती वाजेपर्यंत पोहोचतील तर मग घरी? हो तू तेच सांगायला फोन केला मी ना. बापू आज आज नाही येतील तुला घ्यायला, उद्या येतील घ्यायला. माय बाई काऊन बाई, म्हणून तर पुरी तयारी गियारी केली बाई ना, माझी बॅग गिग भरली होती मी ना तर लगे. म्हटलं बाप्पू आले की निघतो. हो येणार होते ते, पण अं, त्याला अर्जंट काम आलं, अं, त्याच्या साईडहून काम आलं, साहेबाचा फोन आला तर ते चालले गेले. म्हणून ते म्हणे की उद्या जातो म्हणे रोहिणी आणायला, तो उद्या येतील तुला घ्यायला. माय माय पहिले म्हणतात की येतो, मग म्हणतात की काम आलं, असं काऊन करतात ते? काय जुनं बाई असं काऊन करतात तर. मग आता उद्या येतील का मला घ्यायला? हो हो उद्या येतील ते. नाही तर काय उद्या असेच नाटकं करतील नाही तर. नाही वा उद्या नक्की येतील ना, असे कसे करतील उद्याही नाटक? ऐकतो का उद्या नाटक त्याचं मी? वाटते का तुला? काही माहीत नाही बाई, काही माहीत नाही. हां पहिले काय म्हणतात मग काय म्हणतात. मला वाटलं होतं आज बापू येते घ्यायला, मी ना पुरी माझी बॅग गिग भरली होती, तयार होती मी. म, बापू आले की बस निघायचंच होतं. हो ताईने तयारी गियारी पुरी केली होती, येणारच होते तुला घ्यायला. तर तेवढ्यात तर त्याच्या साईडहून त्याच्या साहेबाचा फोन आला, तर ते एमर्जन्सीमध्ये निघून गेले. हां पता नाही बापा काय आहे आणि काय नाही, तर कोणती साईड आहे आणि काय आहे, तर येऊ दे ना तिथं मला पाहतो ना मग मी. हो ना म्हणूनच तुला बोलवू राहिली मी. हं, बरं जाऊ दे, एक दिवसानं काय होते, आज नाही उद्या येतो. हं उद्या येईन, जाऊ दे. चल मग फोन ठेवता, कृष्णाचा शाळेतून याचा टाईम हो राहिला. हां फोन ठेवतो मी. बरं बरं बाई ठेव ठेव. काहून काय झालं रोहिणी, येऊन नाही राहिले का? दादा नाही येत आहे का तुम्हाला घ्यायला? नाही नाही बापू आज नाही येणार घ्यायला. काहून पहिले तर म्हणत होते की येत आहे म्हणून आज घ्यायला, तुम्ही तर तयारी घ्यायला काहून ठेवती माहिती? हो बापूला अर्जंट कोणतं तरी काम आलं म्हणते, कोणाचा तरी फोन आला, येणारच होते ते घ्यायला, पण त्याला फोन आला तर ते निघून चालले गेले म्हणते, उद्या येईन म्हणते. आता माय बाई. अरे बापा रे, अहो मावा, अरे बापा रे. आई काय झालं तुले? मामी आईले काय झालं? रोहिणी विचारू नका काय झालं तर, बाईचं लय पोट दुखू राहिलं, लयच दुखू राहिलं पोट. आम्ही भजनात गेलो तर अर्ध्या भजनातून वापस यायला लागलं आम्हाला. हो ना हो, हा भज्याचाच परिणाम आहे. पहिलेच मी नात्याला म्हटलं होतं की भजे काही खाऊ नका, तुम्हाला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे म्हटलं पहिलेच. कसं बेसनाचे असतात भजे, भजे पहिलेच बेसनाचे असतात, त्याच्यात त्यानं चाय पेला, हिरवी मिरची खाल्ली, हां जेवणाच्या टायमावर त्यानं भजे खाल्ले, हां टाईमच्या बे टाईम खाल्ले लगे. मी म्हणून राहिली होती तर आता ऐकत नव्हती, वयामानानुसार आता सूट नाही होत ना, पहिल्यासारखी हेल्थ राहिली का? मी म्हणत होती तर आत्याला असं वाटत होतं की खोटी बोलू राहिली, हां हे जाणून म्हणून राहिली, हिला वाटते मी खाल्ले नाही पाहिजे, हिची बनवायची जीवावर आली, लाख लाख बोलली होती आता मला. आता घ्या ना म्हणा दाबून, आता घ्या. पा झाली का नाही ॲसिडिटी? ॲसिडिटीच आहे, हं शंभर टक्के ॲसिडिटी झाली आत्याला. ओ माव, अरे बापा रे. आत्या तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं ना भजे खाऊ नका म्हणून, हां ऐकलं का तुम्ही ना माय? आता माय बाई वा बोलशीलच का मला, थोडी लेट होतं ते. आता सोप्यावर लेटा या इकडे. हो हो बाई या सोप्यावर, सोप्यावर लेटा. अरे म्हणा मामी, अरे म्हणा. हो ना तिथून मी नसतं आणलं बाईले पकडून, आम्ही भजनात गेलो होतो, बाईले चाललंय नव्हतं सुचू राहिलं, कसं कसं आणलं बाप्पा घरापर्यंत. आई कसं वाटत आहे तुला, कसं वाटत आहे? हो माय लय पोट दुखत आहे हो बाई, लय पोट दुखत आहे, हां लय पोट दुखू राहिलं, उलटीसारखं वाटू राहिलं, मळमळ होऊ राहिलं, कसं बसू राहिलं मला. पहिलेच म्हटलं होतं आत्याला, हां तुम्हाला सूट नाही होती म्हणून भजे, ऐकत होती का आता माया? हं ऐकत नव्हती, मोसमी बरोबर नाही आहे. हं झाली ना ॲसिडिटी आता. आई थांब, जगदीश दादा आता फोन करतो, दादाला घरीच बोलवतो थांब. हो माय बाई व लय पोट दुखू राहिलं रे बापा, लवकर बोलव जगदीश, लवकर बोलव. अरे बापा रे ओ मावा. मी काय म्हणतो आता, ॲसिडिटीची गोळी खाऊन पा तुम्ही, तुम्हाला चांगलं वाटत नाही. हो माय जगदीशला बोलव बापा लवकर, जगदीशला बोलव, लय पोट दुखू राहिलं माय माय, लय पोट दुखू राहिलं. थांबा मी आनंदीला आता फोन लावला होतो जगदीश भाऊजीला, थांबा. आनंदी आनंदी आनंदी.
आनंदी, हो आनंदी, लवकर लवकर जगदीश भाऊजीला फोन लाव आणि जगदीश भाऊजीला लवकर घरी बोलव, लवकर बोलव घरी. बापा बापा ताई थांबा ना थांबा ना, काय झालं? काऊन फोन लावायचा आहे आणि अर्जंट काऊन बोलायचं आहे जगदीशजीला? काय झालं? हो बाई ना, आत्याची लय तब्येत खराब झाली, लय तब्येत खराब झाली, लय पोट दुखू राहिलं आत्याचं, लय चिल्लवू राहिली. ओ my बाई भा, लय पोट दुखू राहिलं. ओ my वा, पाय ऐकला आवाज, लय पोट दुखत आहे, लवकर लाव जगदीश भाऊजीला फोन. हो हो थांबा थांबा लावतो.
काय झालं आत्याले?
अव ते भजे नाही खाल्ले का, त्या भज्याचा परिणाम आहे पोळा. मी पहिलेच म्हटलं होतं खाऊ नका, आता ऐकते का आपलं, ऐकते का? आता घ्या म्हणा, दुखू राहिलं ना पोट.
चला बरं चला बरं, पाहू द्या बरं आत्याला काय झालं होतं.
हो चाल माय, चाल चाल. आनंदी तू लवकर जगदीश भाऊजीला फोन लाव, लवकर लाव. हो ताई बस लावतोस. हां बापा रे, लय पोट दुखत आहे, उलटीसारखं बी होऊ राहिलं मला, उलटीसारखं होऊ राहिलं. लवकर जगदीशला फोन लाव, लवकर लाव. वाय थांब, आता जगदीश दादाला फोन लावतो. रोहिणी ताई, जगदीशजीला फोन लावायची गरज नाही, मी लावला त्याला फोन, बस निघालेच ते, निघालेच हॉस्पिटलमधून, पोचतातच ते पाच मिनिटात आपल्या घरी. वहिनी लावला ना दादाला फोन? हो हो लावला, निघाल ते, निघाल तिथून, बस पोचतातच घरी.
कोणा म्हटलं होतं भजे खाले? हां कायलेच खाल्ले भजे काय माहीत बाप्पा.
हो ना माय, ॲसिडिटी झाली ना आता. किती बोलत होती मला, किती बोलत होती, मी म्हटलं तर
मग तसंच असते, कोणाचं ऐकलं नाही की असंच होते. ऐकायला पाहिजे ना माणसानं. हां कोणी सांगत आहे तर ऐकायलाही पाहिजे.
मग नाही तर काय, मला माहिती आहे ना आत्याला पहिलेच तर ॲसिडिटी त्याचा त्रास आहे. हां थोडंसं काही कमी जास्त खाल्लं की ॲसिडिटी होते. हां म्हटलं होतं मी ना, ते मामीच्या बोलण्यात नाही येते आणि मामी जशी म्हणते तशी करते. आता बरं म्हणा. मी काय म्हणतो ताई, ताई आत्याला आत्याच्या रूममध्ये घेऊन चला, रूममध्ये घेऊन चला आत्याला. हो हो चला चला, आत्याला आत्याच्या रूममध्ये घेऊन चला. आत्या चला तुमच्या रूममध्ये चला, तुमच्या रूममध्ये लेटा चला. हां हां नाही हो माय, चालणं नाही होतो माय, माझ्यानं चालणं नाही होत. मामी थोडं लावा थोडा हात आत्याले आणि चला घेऊन रूममध्ये. माय बाई मी एवढ्या दुरून आणलो हो माय, हां तुम्ही लावा आता हात, भारी बदाय म्हटलं बाई, माझ्यानं तोडल्या नाही जात. हां पकडा तुम्ही तुमच्या सासूले आणि न्या रूममध्ये. भजे खायच्या वेळेस कसे हां वानू वानू खात होत्या लगे दोघीजणी, तेव्हा कसे साथ देत होत्या आत्याचा. हां भजे खायच्या वेळेस तुम्हीच खायला लावले आत्याला भजे. हां भजे खायच्या वेळेस बरोबर साथ देत होत्या, आता तब्येत खराब झाली तरी साथ द्या ना. चला हात लावू लागा थोडासा आणि चला रूममध्ये घेऊन आत्याले. माय माय माझ्यानं तोडल्या जाते का हो माय, पडून जाईन ना मी पडीन आणि ते बाई पडीन. ताई त्या मामीच्या नादी काही लागू नका, पकडा आत्याले, चला रूममध्ये घेऊन.
हो ताई, आपल्या तिघीलाच घेऊन जा लागेल आत्याला रूममध्ये. चला.
हो हो चल मामी, सरका मधातून आम्हाला उचलू द्या आत्याला, सरका. हो हो माय बाई, पकडा पकडा बाप्पा, पकडा तुमच्या सासूले, घेऊन जा रूममध्ये. हे असे असतात लोक, हां जेव्हा टाईम असते ना तेव्हा कोणी साथ नाही देत. आता भजे खायच्या वेळेस बरोबर साथ देत होती, आता साथ सोडून दिला आत्याचा. आत्या पकडा मग हात पकडा. मोहिनी आनंदी या इकडे दोघी, हात लावू लागा थोडासा, या आत्याला उचलू आपण.
हो हो ताई, चला आनंदी.
हो ताई चला चला, उचलू आत्याला चला. थांबा वहिनी, मी हात लावू लागतो. नाही नाही उचलतो ना आम्ही तिघी उचलतो, राहू द्या तुम्ही. या हो दोघी का उभे आहे तिथं? हो हो ताई आलो आलो, चला मोहिनी ताई, द्या आता हात द्या. अरे बापा रे लय पोट दुखू राहिलं. हो देतो हात थांबा. या हळूहळू उठायचा प्रयत्न करा, हळूहळू. हो हो माय बाई थांब थांब, अरे बापा रे काय पोट दुखू राहिलं, मळमळ बी राहिली, उलटीसारखं बी वाटत आहे. टेन्शन नका घेऊ, तुम्हाला उलटी करायला बी घेऊन जा तुम्ही. चला बरोबर हात द्या फक्त. हो माय बाई पैसा नो माय, पाडून टाकसान नाही तुम्हाला. नाही नाही आता चिंता नका करू तुम्ही, पक्का पकडलेला आम्ही तिघीनं तुम्हाला. आनंदी बरोबर पक्का पकडा पाहिजे, सटकीन नाही तर आत्या. नाही नाही ताई पक्का पकडेला मी ना. वहिनी बरोबर पकडा आईले, नाही तर पडून जाईन खाली. नाही नाही चिंता नका करू तुम्ही, पक्का पकडेला आम्ही नात्याला. चला चला आत्याला आत्याच्या रूममध्ये घेऊन चला. हो ताई चला चला. आखरी सुनाच कामात आल्या आईच्या, आणि आई बोलत राहते त्या वहिनीला हमेशा. चला हळूहळू घेऊन चला रूममध्ये आत्याला, चला. हो ताई काय सांग पप्पा सांभाळू ना. रोहिणी तुम्ही सरका म्हणतातून सरका. हो हो वहिनी.
अरे बापा रे, लय पोट दुखू राहिलं, लय दुखत आहे पोट. पाय सानू माय पाडसान मला, पहिलेच नाही तब्येत खराब आहे बाप्पा, पोट दुखू राहिलं, अजून हात पाय मोडून टाकसान नाही तर. नाही आता बरोबर नेतो आम्ही तुम्हाला तुमच्या रूममध्ये, एवढंही खराब नाही आहो आम्ही जेवढं तुम्ही आम्हाला समजता. पाय जाऊ माय बरोबर घेऊन जासान बाप्पा, नाही तर मोडसान हात पाय.
मामी बरोबर घेऊन जातो आम्ही.
आनंदी आराम आरामानं मागं मागं सरक. हां आत्याच्या रूमपर्यंत बरोबर घेऊन जायचं आहे आत्याला आपल्याला. हो हो ताई हो. माय माय आईचं लय पोट दुखू राहिलं बाप्पा, उलटाही उरायला म्हणते. आईला काय झालं आणि काय नाही बाप्पा, जास्त तब्येत खराब झाली वाटते आईची. हं, काय झालं काय माहीत आईले. वहिनी आईला सांभाळून घेऊन जा आईच्या रूममध्ये, हां सांभाळून एकदम आरामानं. हो हो रोहिणी तुम्ही चिंता नका करू, बरोबर घेऊन जातो आम्ही, बरोबर घेऊन जातो. आत्या एवढा हलू नका, पळून जासान खाली. माय माय एवढा हलू नका म्हणते बाई, लय पोट दुखू राहिलं ना बाई ना माय, लय पोट दुखू राहिलं ना, तुम्हाला काय समजेन बाप्पा.
आता एवढा हालसान तर सटकून जासान आमच्या हातातून म्हणून म्हटलं.
पायसानो माय पडून गिळून जाईन बाप्पा बाई. हां वजन बी लय आहे ना बाईचं, हां वजन लय आहे ना, तुम्हाला वजन जास्त गिस्त वाटेन तर सोडून द्या बाप्पा आताच खाली. हां नाही तर मोडसान हात पाय बाईचा, हां पाडसान खाली तर. नाही नाही मामी तुम्ही टेन्शन नका घेऊ, बरोबर उचलतो आम्ही आमच्या सासूले. आता तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुमच्या रूममध्ये आम्ही तुम्हाला बरोबर घेऊन जातो. आनंदी मोहिनी हळूहळू हळूहळू मागं सरका.
हो हो ताई हो.
अहो, मामा अरे बापा रे, ओ my मला पोट दुखू राहिलं रे बापा, एवढं कसं काय पोट दुखू राहिलं. <laughs> अरे बाप रे बाप. ताई लवकर घेऊन चला आत्याला आत्याच्या रूममध्ये. हो हो चला चला, हळूहळू फक्त हळूहळू चला.
हो हो ताई ठीक आहे.
माय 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 काय झालं काय माहीत बापा बाईले, हां दवाखान्यात ॲडमिट करायला लागते का काय काय माहीत बापा. काही नका बोलू मामी, काही नाही झालं आईले. माय माय लय पोट दुखायला वाटते बाईचं, लयच पोट दुखत आहे. आताच तर चार पाच सलाईना लागला होता माय बाई बाईले, आणि डबल तब्येत खराब झाली बापा. घ्या रे बापा आपत. अरे बापा रे, हो मामा लय पोट दुखू राहिलं बापा, ओ my लयच दुखू राहिलं ना पोट, लयच दुखत आहे. कधी येत आहे तो जगदीश, कधी येते तो? बस आता जगदीशजी निघालेच आहे, बस येतीनच आता, पाच दहा मिनिटात पोचतातच. माय माय लवकर बोलवा बाई त्याले, लवकर बोलवा. आता डोकं दाबून देऊ का तुमचं? डोकं दाबू का? डोकं दुखू राहिलं का? हो माय डोकं बी दुखू राहिलं, हो माय माय डोकं बी दुखू राहिलं. थांबा आता डोक्याला बाम लावून देतो, थांबा. नाही नाही माय बाम नको लावू, बाम नको लावू, बाम लय अंगार होते माझ्या डोक्याची, बाम नको लावू.
ताई राहू द्या आता, बाम नको लावू म्हणते ना, राहू द्या, अंगार होते म्हणते डोक्याची तर राहू द्या. असंच हलक्या हलक्या हातानं डोकं दाबून द्या आत्याचं.
हो आता थांबा, डोकं दाबून देतो मी तुमचं. माय माय काय झालं काय नाही बापा बाईले, अचानकच बिमार पडली बापा. हे मोसम बी तर बरोबर नाही चालू बापा, बाहेर मोसमही बरोबर नाही आहे चालू, म्हणून बाईची तब्येत खराब झाली असन. माहीत आहे ना मला, माहीत आहे ना आत्याची आबडधोबड काही खाल्ल्यानं टाईम चेंज झाला जेवणाचा की आत्याची तब्येत खराब होते म्हणून माहीत आहे ना मला. तरी आत्याला म्हणतच राहतो मी, आता टायमावर जेवण करून घ्या, आता हे नका खाऊ, आता ते नका खाऊ. आता कायची ऐकते माई. आता भेटला का बाई तुला मौका मला बोलायचा, भेटलास का? ओ my oh my पोट दुखू राहिलं एवढं, तुला काही समजत नाही का? ओ my तब्येत खराब आहे माईन बोलूच राहिली का ओ मला?
अं, ताई काही म्हणू नका आत्याला, आता जगदीशजी येतील ना ते चेक करतील आणि सांगतील काय झालं आत्याला, तर तुम्ही आता काही बोलू नका.
हो ताई काही बोलू नका त्याला, त्याला काही चांगलं नाही वाटवलं, तब्येत खराब आहे त्याची. ठीक आहे आता डोकं दाबून देतो मी.
आई लय दुखत आहे का तुझे पोट? खूप दुखत आहे का? हो माय लय दुखू राहिलं. अरे बापा रे, कधी येते रे बापा जगदीश? लयच पोट दुखू राहिलं. ओ मामा, अरे बापा रे, कधी येते हो माय जगदीश? हां किती वेळचं बाईचं पोट दुखू राहिलं, कधी येते? फोन केला का नाही केला हो बाई तू आनंदी? का बाई म्हणून राहिली माय? नाही नाही मामी, मी काय खोटी बोलू राहिली बापा. केला ना बापा फोन केला ना. हां येतातच ना आता ते, येतातच.
मामी सर्व तुमच्यासारखे नसतात, सर्व नसतात तुमच्यासारखे. आम्हाला खोटं बोलणं येत नाही आणि आम्ही कोणाची तकलीफ पाहू शकत नाही. हां आम्ही ना फोन केला, येतच आहेत भाऊजी, येतातच आता.
सांग माय बाई, आतापर्यंत विक्रमजी घरी होते तर आताला काहीच नाही झालं. विक्रमजी गेले वावरात नाही आणि तब्येत खराब झाली.
ताई तुम्ही टेन्शन नका घेऊ. मी ना विक्रम भाऊजीले बी फोन केलेला आहे, प्रेमजीले बी केलेला आहे आणि आनंदीनं जगदीश भाऊजीले बी केलेला आहे. सर्वात पहिले जगदीश भाऊजीच येऊ राहिले, ते बसलेले आहे, निघाले ते हॉस्पिटलमधून. हां ते गाडीत चालू राहिले असतील, बस पोचतातच.
विक्रमजी तरी पाहिजे होते घरी, विक्रमजी बी नाही आहे.
दादा बी येतात, दादा म्हणे निघालो म्हणे वावरातून, दादाही निघालेले आहे, बातच येतात दादा बी.
हो ना माय, कोणी घरी नाही आहे, आपणच आहो घरी. जाऊ द्या ना, टेन्शन नका घेऊ तुम्ही, सांभाळून घेऊ आपण आत्याले. माय माय काय झालं काय माहीत बाप्पा बाईले, ते भजे खाल्ल्यानं तर नाही झालं? हां भजे लस खाल्ले ना बाईनं, लस खाल्ले, दाबून खाल्ले निरा भजे. तरी म्हणेस विशाखा म्हणेच खाऊ नका म्हणे, आता खाऊ नका म्हणे. मला तर वाटते तिची नाटच लागली, नाटच लागली, विशाखाचीच नाट लागली बाईले, म्हणूनच तर तब्येत खराब झाली बाईची. नाही तर एवढा एवढा भजे खाल्ले तब्येत खराब झाली का? मला वाटते विशाखाची नाटच लागली. हम्म, तसंच काहीतरी आहे. काय एकट्या बाईनंच खाल्ले का भजे? पुऱ्या घरानं खाल्ले? हां कोणाला काही झालं नाही आणि बाईलाच काऊन अं, झालं, बाईचीच काऊन तब्येत खराब झाली? हां हे विशाखाचीच नाट लागली. म्हणून म्हणतात कोणाला टोका नसते लागत, कोणी काही करत असते ना तर टोका नसते लागत. खायच्या पहिलेच म्हणे, हां बनवायची ज्वार आली तर म्हणे की ॲसिडिटी होईन, पोट दुखीन, असं होईन तसं होईन, पा तसंच झालं का नाही? हो ना हो, या विशाखाची नाटच लागली पाहिले. मला लागते का काय माहीत बाप्पा नाट, माय बी थोडं थोडं पोट दुखू राहिलं आता. माय बाईसारखं नाही दुखलं पाहिजे बाप्पा पोट. मला वाटते मला लागली विशाखाची नाट, थोडं थोडं दुखतच आहे पोट. माय व काय माहीत बाप्पा, माय बी तब्येत खराब होते का काय तर. चल माय बाई जाऊन येतो मी एक बार. अरे बापा रे, लवकर जा लागेल मला. अरे बापा लवकर जा लागेल.